श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, ओम नमो आदेश. नवनाथ महाराज ज्यांच्या घरात येतात त्या घरातील दुःख, दारिद्र्य, अनारोग्य नष्ट होतं, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. करणी, पिशाच बाधा, भूतबाधा, वाईट शक्ती यासारख्या सर्व बाधेंपासून त्या घराचं रक्षण होतं. आणि म्हणूनच नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण अवश्य करावं. येत्या तेवीस जानेवारीला आपण सर्वजण धर्मनाथ महाराजांची धर्मबीज साजरी करणार आहोत. त्या अनुषंगानं नवनाथ भक्तिसार ग्रंथाचं पारायण आपण सर्वजण करतो. नवनाथ पारायण कसं करावं, नवनाथ पारायण महिलांनी करावं का, त्यासाठी कोणते नियम पाळावेत, रोज किती अध्याय वाचावेत, नवनाथ पारायणाची मांडणी कशी करावी, उद्यापन कसं करावं, अशी सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सर्वात पहिला जो प्रश्न आमच्या महिलांना, माता भगिनींना पडतो की नवनाथ पारायण महिलांनी करावे का? अवश्य करावे. स्वच्छता, सुचिरभूतता आणि पारायणाचे साधे सोपे नियम पाळून. श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथामध्ये सांगितलं आहे की ज्याच्या मनात श्रद्धा आहे ते सर्वजण हे पारायण करू शकता. महिला पुरुष असा कुठलाही भेद त्यामध्ये नाही. navnath parayan कधी करावे? navnath parayan आपण वर्षभरात कधीही करू शकता. कुठल्याही सोमवारी किंवा गुरुवारी आपण पारायणाची सुरुवात करावी. आता आपण बघूया navnath parayan करण्याची पद्धत कोणती, कशा पद्धतीनं अध्यायाचं वाचन करावं. नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये एकूण चाळीस अध्याय आहेत. चार प्रकारे आपण हे पारायण करू शकतो. पहिला जो प्रकार आहे त्याला चक्री पारायण असं म्हणतात. चाळीस दिवसात चाळीस अध्याय वाचायचे, म्हणजे रोज एक अध्याय वाचायचा. कुठल्याही सोमवारी किंवा गुरुवारी आपण या पारायणाची सुरुवात करू शकता. दुसरी पद्धत आहे सात दिवसात नवनाथ पारायण करायची. यामध्ये पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी सात ते बारा, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरावा अध्याय, चौथ्या दिवशी एकोणावीस ते चोवीस, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस, सातव्या दिवशी सदोतीस ते चाळीसावा अध्याय. तिसरी पद्धत आहे तीन दिवसीय पारायण, ज्यालाच आपण संकटनाशन पारायण म्हणतो. हे पारायण तीन दिवसात करायचं असतं. यामध्ये पहिल्या दिवशी एक ते तेरा अध्याय, दुसऱ्या दिवशी चौदा ते सव्वीस आणि तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीसावा अध्याय अशा पद्धतीने वाचन करतात. आणि चौथी जी पद्धत आहे जी प्रचलित आहे नऊ दिवसीय पारायण. नऊ दिवसामध्ये नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे चाळीस अध्याय वाचायचे असतात. यामध्ये पहिल्या दिवशी सहा अध्याय, दुसऱ्या दिवशी पाच, तिसऱ्या दिवशी पाच, चौथ्या दिवशी पाच, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी पाच, सातव्या दिवशी चार, आठव्या दिवशी तीन आणि नवव्या दिवशी दोन अध्याय वाचून पारायण पूर्ण करायचे असते. या व्यतिरिक्त आपण दैनंदिन जीवनात नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं रोज एक अध्यायाचं वाचन करू शकता किंवा काही जण चाळीसावा अध्याय रोज वाचतात. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाची पोथी जरी आपल्या घरात असली तरीसुद्धा बाहेरची बाधा, करणी किंवा पिशाच बाधा, भूतबाधा यासारख्या बाधांपासून आपल्या संपूर्ण कुटुंबाचं रक्षण होतं. त्यामुळं मी आपल्याला सांगेल की नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण आपण अवश्य करा. आता आपण बघूया नवनाथ पारायणाचे नियम किंवा नवनाथ भक्तिसार ग्रंथ वाचताना कोणते नियम पाळावे.
सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे ब्रह्मचर्य. नवनाथ भक्तिसार ग्रंथ वाचताना ब्रह्मचर्य कटाक्षाने पाळावे. मांसाहार करू नये. काय खावे काय खाऊ नये. खाण्याविषयीचे नियम असे की परान्न वर्ज्य, म्हणजे दुसऱ्याच्या घरचं पाणी देखील प्यायचं नाही, अन्न पण खायचं नाही. दूध पोळी किंवा पोळी भाजी आपण खाऊ शकता. कांदा लसूण मात्र वर्ज्य, म्हणजेच आपल्या भाजीमध्ये कांदा आणि लसूण नसलेल्या भाज्या खाव्यात. त्यानंतर आपण फळं खाऊ शकतो. शक्यतो हलकं अन्न घ्या, जेणेकरून आपल्याला आळस येणार नाही आणि एकाग्रतेने आपलं वाचन होईल. उपवास करण्याची गरज नाही, कारण आपल्या आत्म्याला त्रास देऊन वाचन आपल्याला शक्य होत नाही आणि मग आपली एकाग्रता भंग होते. रात्री झोपताना चटईवर किंवा घोंगडीवर झोपावे, गादीवर झोपू नये. रोज आपलं वाचन झाल्यानंतर पोथी स्वच्छ कापडाने झाकून ठेवावी आणि त्यावरती फुलं ठेवावीत. वाचन सुरू असताना आपल्या कपाळाला, कंठाला, छातीला, पोटाला भस्म लावावे. वाईट विचार, दुसऱ्याची निंदा, भांडणं यापासून या कालावधीत आपण दूर राहा. नवनाथ महाराजांना रोज सकाळ संध्याकाळ आपण घरात जे अन्न बनवतो त्याचा नैवेद्य दाखवावा आणि वाचन झाल्यानंतर आरती करावी. त्यामध्ये गणपती बाप्पाची आरती, नवनाथ महाराजांची आरती आणि श्री गुरुदेव दत्तांची आरती रोज करावी. navnath parayan सुरू असताना गोमूत्राचा घरामध्ये जास्तीत जास्त वापर करा. तसंच आपल्या आंघोळीच्या पाण्यात देखील गोमूत्र टाका, जेणेकरून आपल्या घरामध्ये या काळामध्ये स्वच्छता, शुचिर्भूतता राहील. पारायण काळात आपल्याला जर मासिक अडचण वगैरे जर आली तर पारायण घरातील इतर व्यक्तींकडून वाचून घ्यावे. घरातील इतर व्यक्तींना जर अशा प्रकारे अडचण आली तर त्यांनी लांब बसावे आणि गोमूत्र शिंपडून पारायण मात्र सुरू ठेवावे. navnath parayan सुरू असताना आपल्या दारात, घरात येणाऱ्या कुत्रा, गाय यांना घास अवश्य द्यावा. त्याचप्रमाणे भिक्षेकरी म्हणजेच भिकाऱ्यांना दान अवश्य करा. navnath parayan करताना संकल्प अवश्य करा. आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवा. आपण कशा पद्धतीनं पारायण करणार आहात, एक दिवसीय पारायण करणार आहात, सात दिवसाचं पारायण करणार आहात, नऊ दिवसाचं पारायण करणार आहात किंवा रोज एक अध्याय वाचणार आहात. अशा पद्धतीनं संकल्प करून मगच आपण पारायणाला सुरुवात करावी. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या शाबरी मंत्राचं जास्तीत जास्त नामस्मरण करायचं. या काळात आपण शरीराने, मनाने नवनाथ महाराजांच्या चरणी लीन राहायचं. जितक्या एकाग्रतेने, जितक्या मनोभावे आपण या ग्रंथाचं वाचन कराल तितकं फळ आपल्याला मिळेल. आता आपण बघूया नवनाथ पारायणाची मांडणी कशी करावी, पूजा कशी मांडावी. या दिवशी सकाळी लवकर उठावं. आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गोमूत्र टाका. देवांची पूजा करून घ्यावी. घरातील मोठ्या मंडळींना नमस्कार करावा. संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडावे. ज्या ठिकाणी आपल्याला पारायणाची पूजा मांडायची आहे शक्यतो देवघराजवळ पूजा मांडावी. ती जागा स्वच्छ करून घ्यावी. त्या ठिकाणी देखील गोमूत्र शिंपडून ती जागा शुचिर्भूत करावी. त्या ठिकाणी एक चौरंग मांडावा. चौरंगावर स्वच्छ लाल वस्त्र अंथरावं. आपल्या घरात नवनाथांचा फोटो असेल तर फोटो मांडा, नसेल तर दत्त महाराजांचा फोटो लावा, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो ठेवा. मी मागच्या सर्व पूजेत सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. अग्नीच्या साक्षीनं कुठल्याही विधीची सुरुवात करायची असते, म्हणून तुपाचा दिवा लावून घ्या. या दिव्याची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करा.
त्यानंतर कलश मांडणी करावी. कलश मांडणी करताना तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पाणी घ्यावं. त्यामध्ये एक नाणं, सुपारी, हळकुंड टाकावं. थोडेसे हळद कुंकू टाका. कलशावरती हळदीच्या कुंकुवाच्या उभ्या पाच रेषा काढाव्यात. त्यावरती पाच विड्याची पानं ठेवावी. त्यावरती श्रीफळ म्हणजेच नारळ ठेवावा. नारळावर स्वस्तिक काढावे. कलशाची हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करा. कलशाच्या शेजारी किंवा समोर विड्याची जोडपानं ठेवावी. त्यावरती एक सुपारी, नाणं, हळकुंड ठेवावे. यानंतर गणपती पूजन करावं. आपल्या देव्हाऱ्यातील गणपती बाप्पाची मूर्ती घ्या. मूर्ती नसेल तर सुपारी घ्या. गणपती बाप्पाला तामणामध्ये घेऊन शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घाला. मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. पूजेच्या ठिकाणी थोडेसे तांदूळ घ्या. त्या ठिकाणी चौरंगावरती गणपती बाप्पाची स्थापना करा. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहा. यानंतर आपल्या घरात गुरुदेव दत्तांची जर मूर्ती असेल ती मूर्ती तामणामध्ये घ्या. तिला पुरुष सुक्ताने अभिषेक करा. स्वामी समर्थ महाराजांची जर मूर्ती असेल स्वामींना देखील पुरुष सुक्ताने अभिषेक करावा. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा शक्य तितका जाप करावा. दत्त महाराजांची मूर्ती, स्वामींची मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यावी आणि ही मूर्ती चौरंगावरती स्थापित करावी. त्या ठिकाणी त्यांना हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हा. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना भस्म लावावे. दत्त महाराजांना तुळशीपत्र वाहावे. आता आपण चौरंगावरती नवनाथ महाराजांची प्रतिकात्मक स्थापना करणार आहोत. नऊ ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवावे. त्यावरती नऊ नाणे ठेवावीत. नऊ सुपाऱ्या घ्या. एक एक सुपारी तामणात घ्यायची. तिला शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. सुपारी पुसून घ्यायची आणि नऊ ठिकाणी जे आपण तांदूळ ठेवले आहेत चौरंगावरती नऊ ठिकाणी या नऊ सुपाऱ्या ठेवाव्यात. या नऊ सुपाऱ्या म्हणजे श्री नवनाथ महाराज आहेत. त्यांना गंध आणि भस्म लावून त्यांची पूजा करायची, फुलं व्हायची. अशा पद्धतीनं आपण त्यांची स्थापना करणार आहोत. ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. ओम श्री चैतन्य जालिंद्रनाथाय नमः. ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य अडबंगनाथाय नमः. ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य भर्तरीनाथाय नमः. ओम श्री चैतन्य रेवणनाथाय नमः. अशा नऊ नवनाथांच्या नावाचा मंत्राचा उच्चार करावा. नवनाथ महाराजांची स्थापना केल्यानंतर चौरंगाच्या समोर दुसरा पाट ठेवावा किंवा दुसरा चौरंग ठेवावा. त्यावरती स्वच्छ लाल वस्त्र ठेवावे आणि त्यावरती नवनाथ ग्रंथ, नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ ठेवावा. ग्रंथाचं पूजन करावं. हळद, कुंकू, अक्षता वाहा, फुलं वाहा. त्यानंतर अखंड दिवा प्रज्वलित करावा. आपलं पारायण सुरू असताना हा दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची. चुकून जर दिवा विझलाच तर मनामध्ये कुठलीही शंका, भीती आणू नका. दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. त्यानंतर आपण जे फोटो मांडलेले आहेत, स्वामींचा असेल, दत्त महाराजांचा असेल, नवनाथ महाराजांचा असेल, त्या फोटोची पूजा करून घ्या. हळद, कुंकू, अक्षता वाहा, गंध लावा, भस्म लावा, त्यांना फुलं वाहा.
नवनाथ महाराजांना हार घालावा. शक्य झाल्यास पारायण सुरू असताना रोज नवनाथ महाराजांच्या फोटोला, दत्त महाराजांच्या फोटोला हार घालावा. त्यानंतर पूजेच्या समोर दोन आसनं मांडावीत. एक आपल्याला बसायला आसन, आपलं तोंड पूर्वेकडे होईल अशा पद्धतीने बसावं आणि आणखी एक आसन मांडावं, त्या ठिकाणी स्वतः नवनाथ महाराज येऊन आपलं पारायण ऐकतील अशी श्रद्धा ठेवावी. या आसनाचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही अशा पद्धतीने मांडावं. अशा पद्धतीनं पूजा मांडून झाली की संकल्प करावा. संकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्या, त्यावरती हळद, कुंकू, अक्षता, एक फूल घ्यावं, नवनाथ महाराजांचं स्मरण करावं, आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवावी आणि नवनाथ महाराजांना म्हणायचं की मी माझ्या घरातील दारिद्र्य दूर व्हावं म्हणून, माझ्या घरात माता लक्ष्मीची अखंड कृपादृष्टी राहावी, माझ्या घरात चांगलं आरोग्य राहावं म्हणून नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण करत आहे. मग आपण ज्या पद्धतीनं पारायण करत असाल, सात दिवसांचं पारायण असेल, नऊ दिवसांचं पारायण असेल किंवा रोज एक अध्याय याप्रमाणे चाळीस दिवस आपण वाचणार असेल, ते सर्व आपल्या संकल्पात बोलून दाखवायचं आणि हे पारायण माझ्याकडून करून घ्यावं अशी प्रार्थना, अशी विनंती नवनाथ महाराजांना करायची आणि हे पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. कुठलंही पारायण असेल, गुरुचरित्राचं असेल किंवा नवनाथ पारायण असेल, हे आपण करत नसतो तर स्वतः नवनाथ महाराज आपल्याकडून ते करून घेत असतात. आपल्यापैकी कोणालाही हा व्हिडिओ बघताना मनात जर आलं की नवनाथ पारायण करावं तर असं समजावं की ही नवनाथ महाराजांचीच इच्छा आहे की आपण ते पारायण करावं. त्यावेळी कुठलीही भीती शंका मनात ठेवू नका की माझ्याकडून होईल का, नियम पाळले जातील का. सगळं काही उपलब्ध होईल. आपल्याकडे ग्रंथ नसेल तर आपल्याला ग्रंथ देखील उपलब्ध होईल. फक्त आपल्या मनाची एकदा तयारी करा. आणि मी आपल्याला सांगेल की नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचं पारायण आपण एकदा तरी अवश्य करावं. रोज आपण वाचन करता त्यावेळेस खिरापतीचा प्रसाद घ्यावा. सकाळ संध्याकाळ आपल्या घरात जो बनवतो तोच नैवेद्य नवनाथ महाराजांना दाखवायचा. आपलं वाचन झाल्यानंतर गुरुदेव दत्तांची, नवनाथ महाराजांची आरती रोज करायची. अशा पद्धतीनं सात दिवस किंवा नऊ दिवस पारायण झाल्यानंतर सातव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी, ज्या दिवशी आपलं पारायण संपणार असेल त्या दिवशी आपण समाप्ती करावी. नवनाथ पारायणाची सांगता, समाप्ती, उद्यापन कसं करावं? समाप्ती करताना नैवेद्यामध्ये नवनाथ महाराजांचे आवडते पदार्थ उडदाचे वडे, खीर, मुगाची खिचडी, पुरणपोळी, वरण भात असा साधारण नैवेद्य असावा. नैवेद्य करताना कुलदेवतेसाठी एक नैवेद्य, नवनाथ महाराजांचा नैवेद्य, दत्त महाराजांचा नैवेद्य आणि आपल्या घरातील देवांना एक नैवेद्य. त्याचप्रमाणे गाईला पान अवश्य द्या. हे सर्व जे नैवेद्य आहेत हे आपल्या घरातील व्यक्तींनाच खायला द्यायचे, बाहेर कुणाला देऊ नका. समाप्तीच्या दिवशी नऊ बालकांना अवश्य जेवू घालावेत. नऊ बालकं कुठे मिळतील तर मी परत सांगतो, आपल्या मनात फक्त इच्छा ठेवा, मनाची तयारी ठेवा. नवनाथ महाराज स्वतः आपल्या घरी येऊन नैवेद्य ग्रहण करतील. फक्त आपली श्रद्धा पाहिजे. या बालकांचा यथोचित सन्मान करा. सव्वासने जे येतील त्यांचा सन्मान करा, त्यांची ओटी भरा. या नऊ बालकांना नवनाथ महाराजांचं स्वरूप समजून त्यांचं पाद्यपूजन करावं, त्यांना दक्षिणा द्यावी. समाप्तीच्या दिवशी नैवेद्य दाखवून आरती करून घ्यावी. समाप्तीच्या दिवशी पूजा मांडणी तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर हळद कुंकू अक्षता वाहा. नवनाथ महाराजांच्या फोटोवरती गंध लावा.
मनातल्या मनात नवनाथ महाराजांचं स्मरण करा. आपल्या पारायणात काही जर चूक झाली असेल तर महाराजांची माफी मागा आणि अशा पद्धतीनं पूजा आपण हलवली तरी चालेल. पोथी पुन्हा एकदा स्वच्छ कापडात गुंडाळून व्यवस्थित ठेवून द्या. कलशातील पाणी संपूर्ण घरात शिंपडून द्यायचं. बाकीचं जे साहित्य आहे ते सर्व पाण्यामध्ये विसर्जित करा. नारळ फोडून आपण त्याचा प्रसाद घरामध्ये खावा. पूजेतील नाणी जे आहेत ते आपण तिजोरीत कपाटात ठेवून द्या. अशा पद्धतीनं नवनाथ भक्तिसार या दिव्य ग्रंथाचं पारायण आपल्या घरी अवश्य करा. आपल्या सर्व मनोकामना नक्कीच नवनाथ महाराज पूर्ण करतील. माहिती जर आवडली असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. काही शंका असल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो आदेश.